माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून तुमचं सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनलची मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजच्या दिवस सुख समृद्धीने आनंद जावं अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता सकाळचे सॉरी सकाळचे नव्हे अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता सर्व कोंबडी वगैरे आपण सर्व सोडलेलीच आहेत. आणि फोन जर अडकत अडकत व्हिडिओ येत असेल तर मनापासून माफी मागतो, कारण आपल्या फोनचं काम अजून झालेलं नाही. तर आता अकरा वाजून गेलेले आहेत, कोंबडी वगैरे सर्व सोडलेले आहेत आणि आता कोंबडी झाकायचा टाइम झालेला आहे. त्याच्यानंतर मुन्नाभाई वगैरे आला की मग आपण कोंबडी झाकून घेऊया. आणि बदकं वगैरे सुद्धा आपण इथे सोडली होती आणि आपण त्यांना पाणी वगैरे ठेवलं होतं. पाणी सगळं घाण करून टाकलं नाही. तुम्हाला मी बदकं दाखवतो आपली, बघा. सॉरी म्हणजे बदकं नव्हे, लायला मजनू. बघा ही आता कशी खेळतायत बघा इकडे. आणि म्हणजे तुम्ही ह्यांना म्हणजे ह्याच्यामधले एका जरी बदकाला तुम्ही सॉरी एका जरी बदकाला तुम्ही कुठे जरी नेऊन ठेवला हो तरी ते त्याच्याजवळ हाक म्हणून त्याला बोलवणार, कारण ती एका लाईनीतच चालतात. जवळजवळ पन्नास बदकं तरी तुम्ही आणलं तरी ती एका लाईनीतच चालणार, दुसरी आड तीट कुठेच जाऊ शकत नाहीत. त्यांची तशी ती प्रोसिजर असते. आणि आता पाणी तुम्हाला दाखवतो. पाणी आपण ठेवलं होतं मुन्नाभाईनी, सर्व पाणी वगैरे सर्व घाण करून टाकलं नाही त्याने. बघा हे बघा, ह्या पाण्यामध्येच आम्ही पाला टाकतो, म्हणजे पाण्यासोबत पाला पण खातात आणि त्यांना असंच टाकायचं नाही सुकं, कारण घशात त्यांच्या अडकू शकतं. आणि ही इकडे सर्व माती वगैरे असल्यामुळे म्हणजे कसं पाणी जरा जास्तच घाण होतं, त्याच्याबद्दल काही एवढं वाद नाही, आपण पाणी काही बदलू पण शकतो. तर आता अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता आपण सस्यांना पाला वगैरे टाकूया. आणि सकाळी मी बाजारातून पाला घेऊन आलो होतो, पण पाला संपला. तर आज बुधवार आहे आणि उद्या गुरुवार आहे, तर त्याच्यामुळे आपण पाला आज घेऊन आलो सकाळी भाजीवाल्याकडनं. तर आता पाला आपण जो आणलाय तो आपण आपल्या सस्यांना टाकून घेऊया. तर तुम्हाला चला मी दाखवतो, चला. ते पाला घेतलेले आहे, तर आता आपले इथे ससे आहेत, तर त्यांना आपण पाला टाकून घेऊया. पण सर्वात आधी आपण तो पाला धुवूया, कारण तो बाजारातून आणलेला आहे, त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असू शकते. तर तिकडे आपलं पाणी ठेवलेलं आहे आपण बॅलरमध्ये, आणि हा आपला इथे ओरिओ आहे. तर चला आता पटापट आपण पाणी आणूया आणि पाला थोडा थोडा धुवूया आणि त्यांना जेवढा लागेल तेवढाच घेऊया. तर हे इकडे पाणी आपलं, तर हा इथे पाला आहे. तर आपण आधी कप्पा उघडूया सशांचा आपल्या. कप्पा आपण खोललेला आहे, तर दरवाजा आधी इथेच ठेवूया. ओके, तर पटापट आपण आधी पाला धुवून घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर म्हणजे आपण पाला वगैरे सर्व धुवून घेतलेला आहे. आणि पाला धुताना आपल्याला एक काकडी गावली, तर ती काकडी आता आपल्याला गावले. तर दोन्ही सशांना आपण मधनं तोडूया आणि घालूया. तर बघा, ही ते आपल्याला पाल्यामध्ये काकडी गावली होती. तर हा पाला मोठ्या सशांचा आहे, त्यांना आपण टाकून घेऊया पहिला. आता ही काकडी आहे, एक गावलेली ती पण आपण टाकूया त्यांना, याच्यावरतीच ठेवूया. बघा आपण इथे ठेवलेली आहे काकडी वगैरे. तर आता ते पाहिजे तसं खातील इथे आहेत तशी. तर आता आपण बारक्या सशांना आपल्या जी बारकी पिल्लं आहे तर त्यांना आपण पटापट घालून घेऊया. आणि त्याच्यानंतर पाच मिनिट पाचच मिनिटात भेटूया. चला, ह्यांना सुद्धा घातलेलं आहे इथे पाला आणि काकडी, ह्यांना सुद्धा आपण सर्व घातलेले. तर कपे बंद करून घेऊया आपण. आणि आपल्या चिलके सुद्धा अंडा दिला नाही तर आपण ते अंडा खाली काढून घेऊया, नाहीतर फोडून टाकतील कोंबड्या. आणि तिला पण बाहेर सोडून टाकूया. त्याच्यानंतर मग आपण आतमध्ये जाऊया, कारण आतमध्ये आपल्याला अजून मांजरांना वगैरे खाणं वगैरे घालायचं आहे. आपली दोन मांजर आहेत, त्यांना आपण भात घालणार आहे आणि आपल्या ब्लॅकीला खाणं घालणार आहे. त्याच्यानंतर पॉपटांचं आपलं सकाळी झालेलं आहे ओके. आणि मग त्याच्यानंतर आपण ब्लॅकीला खाणं घातल्यानंतर माशांना वगैरे खाणं घालणार आहे. तर चला भेटूया आतमध्ये. बारक्या पिल्लाने इथे खाणं घातलेलं आहे मांजराच्या आणि इकडे आपण ब्लॅकीला वगैरे खाणं घातलेलं आहे. तर आता आपण इथे माशांना खाणं टाकून घेऊया आणि आपल्या कासवाला, तर त्याच्यानंतर भेटूया. तर चला, आपण मांजरांना खाणं वगैरे आपलं घालून झाले आणि आता आपण इथे बाहेर आलो होतो. आणि कोंबडी वगैरे मुन्नाबाई थोड्या वेळाने झाकणार आहे. मुन्नाबाई पण इथे आहे. तर कोंबडी वगैरे आपण थोड्या वेळाने झाकणार आहे. आणि तुम्ही माझ्या इकडे आपण इथे बॅनर लावला, तुम्ही बघू शकता, महाश्री उर्फ किरण भैया सामंत साहेब. तर यांचा आपण इथे बॅनर लावला होता आमदारपदी निवडून आल्याबद्दल, जसं की तुम्ही पाहतच असाल. आणि इथे वरती आपण झेंडा सुद्धा लावलेला आहे शिवसेनेचा. त्याच्यानंतर इकडे ह्या साईडला एक लावलेला आहे, जसं की तुम्ही पाहतच असाल. आणि ही जसं की तुम्हाला सांगितलं होते आपल्या काजविनीला मोर आला होता, मोर. तर हे बघा, आता हा मोर अजून थोडा थोडा मोठा होत चाललाय. हो बघा, अजून थोडा थोडा मोठा होत चाललाय मोर. आणि सर्व आता आपल्याकडे खालच्या काजवीं ज्या होत्या तर त्यांना सुद्धा मोर आलेला आहे आपल्या काजवींना. ही एक गोष्ट आपल्यासाठी चांगली झालेली आहे. सर्व काम आपलं ओके झालेलं आहे. कोंबडी वगैरे मुन्नाबाई थोडा वेळातच झाकणार आहे, त्याच्यामुळे जसं की मी तुम्हाला सांगितलं सर्व काम आपलं झालेलं आहे मांजरांना वगैरे खाद्य वगैरे घालून. तर आता मी तुम्हाला कोकणातलं दुपारचं वातावरण दाखवतो. म्हणजे आता तुम्ही कोकणातलं दुपारचं वातावरण बघितलं तर, आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपण आता डोंगरात राहतो, त्याच्यामुळे कोकणातले हे वातावरण हे मी म्हणजे शब्दात सांगू शकत नाही, ते मी डोळ्यासमोर अनुभवतोय, जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि हे जसं सकाळचं वातावरण असतं तसंच कोकणामध्ये दुपारचं वातावरणसुद्धा, म्हणजे पक्ष्यांचे असे आवाज वगैरे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष्यांचे आवाज. आणि हे तुम्हीसुद्धा इमॅजिन करा, मी तुम्हाला असं म्हणजे दाखवतो सर्व आजूबाजूचं, आणि तुम्ही डोळे बंद करून इमॅजिन करा. तुम्ही असं म-, मनातल्या मनात म्हणा की बाबा मी ह्या ठिकाणी आहे आणि हे माझं म्हणजे खूप मोठं नशीब आहे जे मला हे सर्व क-, डोळ्यासमोर पाहायला मिळते, ते तुम्हीसुद्धा अनुभवा डोळे बंद करून. तर तुम्हाला आता मी सर्व दाखवतो झाडं वगैरे, आपलं जंगल वगैरे. तर चला.
ही बघा, ही सर्व अशी कोकणातली झाडं आहेत, उंच उंच अशी ही झाडं. ही तुम्ही डोळे बंद करून अनुभवा की तुम्ही ह्या ठिकाणी आहात. हे असं हिरवंगार जंगल आणि हे डोंगरातलं असं थंडगार वातावरण, हे तुम्ही इमॅजिन करा डोळे बंद करून. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे सर्व जंगल आहे, हिरवंगार जंगल, पक्ष्यांचे आवाज, हे पक्ष्यांचे आवाज तुम्हाला इथे बोलवत आहेत या कोकणामध्ये. असं तुम्ही समजा डोळे बंद करून तुम्ही पाहू शकता किती उंच उंच झाडं आहेत, आजूबाजूला सर्व डोंगर आहे. हे सर्व तुम्ही डोळे बंद करून इमॅजिन करा, कसं वाटतंय तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा आम्हाला कमेंट करून. हे बघा किती उंच उंच झाडं आहेत ते तुम्ही बघा. हे बघा, हे सर्व पहिल्या काळातली झाडं आहेत आणि डोंगरामध्ये एवढ्याच उंचीची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा मंडळी, दुपारच्या थंडगार वातावरणामध्ये आणि हिरव्यागार वातावरणामध्ये आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला खाली सबस्क्राईबचे इथे कोपऱ्यात बटन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि व्हिडिओला आपल्याला आवडलं तर लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा की तुम्ही कुठून पाहताय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की समजेल. तर मिळूया ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सॉरी, तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.